नमस्कार, शासन जी आर युट्यूब चॅनल आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे सरकारी कर्मचारी आली महत्वाची बातमी. सरकारी कर्मचारी अठरा मध्ये महागाई भत्ता थकबाकीबाबत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. जर आपण चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे नवीन अपडेट सहित माहिती चला सुरू करूया. केंद्र सरकारने कर्मचारी आणि पेन्शन धारकाच्या डी आणि डी आर मध्ये चार टक्के वाढ केली आहे, परंतु अठरा महिन्याच्या थकबाकीबाबतचा प्रश्न अद्याप कायम आहे. कर्मचारी सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊ शकतात. केंद्र सरकारने एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकाच्या महागाई भत्ता आणि महागाई भत्ता मदतमध्ये चार टक्के वाढ केली. महागाई भत्त्याचा दर पन्नास टक्क्यावर नेला. मात्र अठरा महिने थकबाकीबाबत कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या मनात अजूनही प्रश्न कायम आहे. अठरा महिन्याची थकबाकी देणे हा मुद्दा ऑल इंडिया डिफेन्स एम्प्लॉईज फेडरेशनचे सरचिटणीस श्री श्री कुमार यांनी नुकत्याच झालेल्या स्टाफ साईट मीटिंगमध्ये हा प्रश्न उपस्थित केला. त्यांनी डीओपीच्या सचिवांना विनंती केली होती की अठरा महिन्याच्या थकबाकीवर कर्मचाऱ्याचा अधिकार आहे आणि तो लवकर सोडण्यात यावा. भारत पेन्शन समाजच्या सचिव माहेश्वरी यांनीही सरकारच्या कोरोनाच्या काळात थांबलेल्या अठरा महिने थकबाकीची जाहीर विनंती केली होती. कर्मचारी आणि पेन्शन संघटना एकत्र आल्या. कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकाची संघटना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा हवाला देत आहे. त्या सर्वोच्च न्यायालयाने पगार आणि पेन्शन थांबवता येणार नाही असे म्हटले होते. त्यामुळे अठरा महिन्याची थकबाकी ही पगार आणि पेन्शनचा भाग असून ती मिळायला हवी. देशाची आर्थिक स्थिती आणि थकबाकी भरणे. सध्या देशाची आर्थिक स्थिती चांगली झाली आहे, त्यामुळे सरकारने अठरा महिन्याची डीए थकबाकी द्यावी. कोरोनाच्या वेळी आर्थिक परिस्थिती बिकट होती, पण आता परिस्थिती सुधारली आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांना पगार मिळावा. तुम्हाला अठरा महिन्याच्या डीए थकबाकीचे पैसे किती मिळतील? कर्मचारी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतल्यास सर्वोच्च न्यायालय सरकारला मागील निर्णयाच्या आधारे कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या रोखलेल्या डीए देण्याचे आदेश देऊ शकते. यासह प्रत्येक कर्मचाऱ्याच्या खात्यामध्ये पन्नास हजार रुपयापासून ते दोन लाख रुपयापर्यंतची रक्कम जमा केली जाईल. प्रत्येक कर्मचारी त्यांच्या मूळ वेतनानुसार थकबाकी मिळेल. सरकारने डी आणि डी आर मध्ये चार टक्के वाढ केली आहे, परंतु अठरा महिने थकबाकीचा प्रश्न अजूनही कायम आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारक आपल्या हक्कासाठी सर्वोच्च न्यायालयात जाण्याची तयारी करीत आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी अठरा महिने महागाई थकबाकी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि निश्चित नवनवीन अपडेट करण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.